हॅलो, नमस्ते. मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे.
आज मी बनवणार आहे आवळा सुपारी. तर त्याच्यासाठी मी इथे पाव किलो आवळे घेतलेत. ते जरा 2 दिवस घरी तसेच राहिल्यामुळे त्याला थोडेसे डाग पडलेत. तर आता आपण ते वाफवून घेऊया. तर मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे आणि त्याच्यावर अशी जाळीदार प्लेट ठेवली आणि त्याच्यावर हे जे आवळे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी आणि सुकवून घेतलेले आहेत व्यवस्थित. आणि आता आपण ते वाफवून घेऊया. तर अशा प्रकारे मी झाकण ठेवलं आहे आणि एक 10 मिनटं वाफवून घेतले, जास्त नाही वाफवलेत. तर हे बघा, असे आपणच ते त्याच्या ज्या पाकळ्या कशा आहेत त्या बाजूला झालेल्या आहेत. तर आता आपण हे थंड करून घेऊया. तर त्याच्यासाठी लागणारे मसाले मी दाखवते अगोदर काय काय लागणार आहे. ते मी चाट मसाला घेतला आहे थोडासा, त्याच्यानंतर जिरे पावडर, मिरी पावडर आणि हिंग थोडासा, साधं मीठ आणि सैंधव मीठ. आता आपले आवळे पण थंड झालेले आहेत. तर त्याच्या मधली बी काढून घ्यायची आपल्याला, वेगळी करून घ्यायची आहेत आणि आवळ्याच्या अशा ज्या फोडी फोडी आहेत त्या बाजूला करून घ्यायच्या आहेत. तर ते सहज चांगले शिजल्यामुळे सहज वेगळे होत आहेत त्याच्या पाकळ्या. तर त्या मी अशा प्रकारे बाजूला करून घेते वेगळ्या आणि बिया वेगळ्या करून घेते. आणि जर तुम्हाला ह्या मोठ्या वाटत असतील तर तुम्ही त्याच्यामधून 2 तुकडे पण करून घेऊ शकता किंवा अख्खे ठेवलेत तरी चालतील. जास्त आपल्याला शिजवून घ्यायचे नाही आहेत आवळे, कारण जास्त शिजवले तर मग ते एकदम मऊ पडतात आणि त्याच्या पाकळ्या अशा निघत नाहीत व्यवस्थित. एक 10 मिनटं शिजवावे लागतात म्हणजे व्यवस्थित शिजले जातात आणि ते त्याच्यामधल्या बिया पण वेगळ्या होतात. तर मला थोडेसे मोठे वाटत होते ते तुकडे, म्हणून मी त्याच्यामधून 2 भाग केलेत. आणि जो आपण मसाला जे सगळे मसाले घेतलेले ते याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत त्या तुकड्यांमध्ये आणि अशा प्रकारे व्यवस्थित त्या तुकड्यांना सगळीकडून लावून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ते सुकत ठेवायचे आहेत. कडक उन्हामध्ये आपण जर सुकवलं तर 2 दिवसात सुकून येतील छान, पण जर ऊन नसेल तर मात्र 4 दिवस लागतात, म्हणजे चांगले सुकून येतात. आणि आता आपण सुकत ठेवूया. तर हे बघा, 4 दिवसांनंतर मी सुकून वाळवून घेतलेले आहेत चांगले आणि अगदी कडक झालेले आहेत. छान अशी सुपारी आपली तयार झालेली आहे.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.